तर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो मी आणि जे काय बोलतोय ते मी तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण जे मी आता सध्या बोलतोय ते माझ्या मित्राच्या जीवनात घडतंय, त्याबद्दल मी तुम्हाला हे सर्व सांगतोय. तर कसं आहे ना, त्या मित्राचे जे वडील आहेत ते एवढे म्हणजे असे असतील असं पूर्ण या जगामध्ये किंवा या दुनियामध्ये असं कुणाचेही वडील नसतील असं मला वाटतंय. तर काय झालं ना माहिती आहे ना, तर त्या मित्राचं जे वडील आहेत तर ते कोणतीही गोष्ट तो करायला लागला तर त्या गोष्टीला अडथळा शंभर टक्के त्याचे वडील आणतात. आणि त्याच्या वडिलाला असं वाटतंय की तो म्हणजे त्यांचा मुलगा तो संपावा किंवा मरावा आणि मेलं तर बरं होईल, किंवा ज्या पद्धतीनं आता एखादा वैरी म्हणा किंवा असं म्हणतात की आता एखाद्याला खूप राग असेल, पण हा वडील असा मी कधीच बघितलेला नाही. म्हणजे त्या मित्राचा जे वडील आहेत ते मी असं कधीच बघितलेलं नाही की स्वतःच्या पोराला मारायला म्हणजे जीव घेण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. तर हा व्हिडिओ जेवढा शेवटपर्यंत बघता येईल तेवढा बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण ह्या दुनियेमध्ये असं आजपर्यंत मला घडलं घडल असं हे वाटत सुद्धा नव्हतं की घडतंय किंवा घडल. तर त्याच्या त्याचा पोटचा म्हणजे मुलगा त्याला जर पूर्णपणे म जीव म्हणजे जसं पूर्ण संपवायचंच आहे अशा पद्धतीने त्याचा त्याच्या वडिलाचा प्रयत्न चालू आहे त्याच्यावरी. तर कसं आहे मित्रांनो, असा जगात म्हणजे कुठं जगाच्या पाठीमागं म्हणलं तरी असा बाप कुठं सापडणार नाही. तो असा त्या मित्राचा माझ्या वडील आहे. तर असं वाटत नाही की तुमचासुद्धा वडील म्हणजे तुमचे जे वडील आहेत, बाप आहे असं म्हणतो आपण, तर तो असा असेल. तर मला असं वाटतंय की प्रत्येकाचं वडील प्रत्येकावर खूप प्रेम करत असतील, पण ह्या जीवनात अख्ख्या विश्वामध्ये, अख्ख्या दुनियेत, जगात की असं सुद्धा घडतंय की तो बाप त्या मुलाला जन्म देतोय आणि त्यालाच मारण्याचा प्रयत्न डाव रचतोय किंवा तो डाव केला जातोय. तर त्या मुलाने काय करावं जेणेकरून त्याला जगूही देत नाही, मरूही देत नाही म्हणल्यासारखं झालंय. तर कसं आहे, जर कोणताही क तो कार्य काम करत असेल तर त्याच्यात अडथळा हा कुणाचा आहे, कुठल्याही माणसाचा नाही, पण त्याच्या वडिलाचा अडथळा त्याच्यात आहे. आणि असं तुमचं वडील करत असतील असं मलाही वाटत नाही किंवा गॅरंटी नाही की असं वडील करत असतील. पण कोणाचं वडील असं करतील की बाबा स्वतःच्या मुलाला असा डाव रचून मारण्याचा प्रयत्न, म्हणजे जीव ही साधं सोपं नाही मारणं, तर जीव मारण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मी त्या मुलाचं नाव, त्याच्या वडिलाचं नाव तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन एका दिवशी. तो व्हिडिओ हा जास्त लोकांपर्यंत शेअर करा की असंही आपल्या ह्या जगात दुनियेत घडतंय की आपला स्वतःचा जन्म दिलेला बापच त्या मुलाला मारण्याचा डाव रचतोय, प्रयत्न करतोय आणि त्याच्या आईला सुद्धा थोडंसं म्हणजे चालू आहे त्रास. पण ज्या पद्धतीनं अगोदर चालू होता त्रास पूर्णपणे लग्न झाल्यापासून, पण तो जसा जसा मोठा होत गेलाय थोडासा त्रास एक पाच ते दहा टक्के कमी झालाय, पण तो त्रास अजून पण चालू आहेच. पण मित्रांनो, असं कुठंतरी वाटतं की हे जग चाललंय कुणीकड आणि असं कुठंतरी वाटतं की ह्या जगात घडतंय काय, किती म्हणजे पाप कुठं होत चाललंय, पुण्य कुठं होत चाललंय. कारण बाप हा स्वतःच्या मुलाला जन्म देऊन मारण्याचा प्रयत्न करतोय, डाव रचतोय त्याच्यावरही. आणि